बालभारती मराठी पुस्तक पाचवे. वा वा, काय दिवस होते. छान छान. चांदो मामा डोकावतो, वेळ आहे अजून. घाल घाल पिंगा वाऱ्या, <clears throat> नको. अरे माझ्या आवडीची कविता, श्रावण मासी हर्ष मानसी. <clears throat> श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. आहा, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरणी.
दंताळे, दंताळे,
अरे अरे बापरे. मंडळी नमस्कार. तुम्ही मला ओळखलंच असेल नाही? अरे असं कसं? अहो मी मी आपला गणपतराव महिपतराव दंताळे, तुमचं आपल्या आवडीच्या काही गाजलेल्या मुलाखती या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आज मला माझ्या शाळेची खूप आठवण येते, त्यामुळेच मी माझी जुनी पुस्तकं वाचत होतो. तुम्हाला पण शाळेची आठवण येते ना? नाही? हा बरोबर. तुम्हाला कशी येणार? तुम्हाला माहित नाही मंडळी, इथे कोळशेवाडीमध्ये मुंबईहून एक पथक दाखल झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल या पथकाचा आणि आपल्या मुलाखतीचा काय संबंध? तर मंडळी, आमच्या गावात माझी एक शाळा आहे, म्हणजे मी ज्या शाळेत शिकलो ती शाळा शारदा शाळा. त्या शारदा शाळेच्या तपासणीसाठी एक पथक इथं आलेलं आहे आणि त्याच्या ज्या प्रमुख बाई आहेत दिव्यलताबाई रणगाडे, हम्म या बाईंनी म्हणे आमच्या शाळेला दिव्य दाखवलेलं आहे असं माझ्या ऐकण्यात आलंय. त्यांनी शाळेची मान्यता काढून घेण्यासाठी अर्ज केलेला आहे. या सगळ्याची शहानिशा करण्यासाठी आणि या बाईला चांगलंच फैलावर घेण्यासाठी इथे मी त्यांना बोलवलेलं आहे मुलाखतीसाठी. मुलाखतीला बोलवून चांगलीच खरडपट्टी काढणार आहे. म्हणजे बघाच तुम्ही, माझं पण नाव गणपतराव महिपतराव दंताळे, काय समजलात?
दंताळे, दंताळे, दंताळे. अहो तुम्ही शुद्धीवर आहात का? किती वेळ झाला मी तुम्हाला आवाज देतेय. आगाऊ कुठले?
हे बघा, तुमच्यावर वेळ खर्च करायला मला फुकट आलेला नाही.
हो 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 हो, जरा थंड घ्या. अरे अरे, ही बाई आहे का काय? हिचं नाव रणगाडीच्या ऐवजी तोफखान्याचं पाहिजे होतं.
दंताळे,
अहो मी काय आगाऊपणा केलाय बाई?
हे बघा, तुमच्याकडे बोलायला काही नसेल तर मी निघते.
अहो अहो बोलायचं भरपूर काही हो, पण तुमच्या ह्या रुद्रावतारामुळे हो माझी तर वाचाच बंद झाली आहे.
हे बघा दंताळे, तुम्हाला नक्की बोलायचंय काय?
नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुमचा जर दारू गोळा संपला असेल,
हा. दंताळे,
म्हणजे दमदाटी जर संपली असेल, अहो म्हणजे तुमचं जर बोलून झालं असेल.
तुम्ही काय बोलता हे तुम्हाला समजतंय का? फाजीलपणा नुसता चालवलाय मगापासून.
नाही, म्हणजे मला हे विचारायचं होतं की किती वर्षापासून तुम्ही हा शाळा तपासणीस असल्याचा उद्योग करताय असं विचारायचं होतं.
हा. हम्म हम्म हे कसं एका सभ्य स्त्रीला शोभेल असं बोललात तुम्ही.
हम्म
हा व्यवसाय मी मागील बावीस वर्षापासून करतेय.
हम्म
विविध शाळांची तपासणी करणं आणि त्यांच्या कामातल्या त्रुटी दाखवून देणं मुख्य काम.
बर, अच्छा.
त्याचबरोबर बेशिस्तपणा मला मुळीच आवडत नाही.
हम्म नाही, तुमचं बरोबर आहे.
हम्म
म्हणजे बेशिस्तपणा मला सुद्धा अजिबात आवडत नाही.
हम्म
म्हणजे माणसानं कसं शिस्तप्रिय असावं.
हम्म
माणूस शिस्तीत असला की त्याला धास्ती वाटत नाही.
हम्म दंताळे,
नाही, माणूस शिस्तीत असला म्हणजे कुस्ती होत नाही.
हा, अहो काय बोलताय तुम्ही?
नाही, माणूस शिस्तीत असला हा की त्याची वस्ती उठत नाही.
दंताळे, तुम्हाला बोलायचंय काय?
नाही नाही काय काय हा, माणूस शिस्तीत असला तर त्याचा विकास होतो असं मला म्हणायचं होतं.
हा. हम्म
आमच्या गावाला आणि मला जी काही शिस्त लागली आहे ना ती आमच्या शारदा शाळेमुळे लागलेली आहे.
हम्म
शारदा शाळेसारखी शिस्तप्रिय शाळा मी माझ्या जन्मात पाहिलेली नाही. हम्म हो.
शारदा शाळा? मुळीच नाव काढू नका त्या शारदा शाळेचं.
का?
नुसती अस्वच्छ आणि गलिच्छ ती शाळा.
काय?
मग काय, सगळीकडे नुसते जाळ जळमट आणि त्या इयत्ता नववीचा स्वर्ग नुसता सुविचारांनी भरलेला.
अरे अरे वा, शाळेनं आमच्या आठवणी जपून ठेवलेल्या दिसतात.
हम्म
वा वा वा, आम्ही लिहिलेले सुविचार.
सुविचार कसले, काय काय गलिच्छ लिहिलंय याबद्दल बोलतीये मी.
अहो, भलतच काय बोलताय बाई?
हम्म
या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून मी हे अजिबात खपवून घेणार नाही.
हम्म हो, भलतच नाही, खरं तेच बोलतीये मी.
मग
प्रत्येक बेंचवर.
बेंचवर?
हम्म
बाई, हे असले शब्द तुमच्यासारख्या स्त्रीला शोभत नाहीत. बेंचवर म्हणे.
दंताळे, हात पुढे करा ना.
अरे बाईंनी माझ्यासाठी खाऊ वाढलेला दिसतोय, द्या.
हम्म सुविचार कसले, सगळ्याकडे कॉपी करून लिहिलेले.
हम्म बरोबर आहे. नाही ते आता या कॉप्या आहेत म्हणजे मुलं वायात जाणार, पण तुमच्या त्या शेऱ्यामुळे त्या शिक्षकांचंही भवितव्य धोक्यात येणार, त्याचं काय?
हम्म कुठला शेरा?
कुठला शेरा म्हणजे काय? तुम्ही दिलेला शेरा.
हे बघा दंताळे, मी माझं काम केलं.
हम्म हम्म
अहो, इयत्ता नववीच्या वर्गात गेले, काय ती मुलं शिट्ट्या काय आणि नुसती अर्धांड ती.
हम्म हम्म
अहो, घाबरायला झालं ना मला.
घाबरायला?
मग काय,
अहो काही काय खोटं बोलताय तुम्ही हे? अहो तुमच्या नुसत्या नावामुळेच आमच्या अख्खी शाळा चढा चढा कापायला लागली आहे असं माझ्या कानावर आलंय. हम्म
काय बोलताय दंताळे तुम्ही?
नाही अहो म्हणजे मला असं कळलंय की तुम्ही नुसती टेबलावरच्याची बेल जरी वाजवलीत तरी धूमकेतू आदळल्याचा भास होतो.
हा बर.
आता काय, आमची शिक्षक मंडळी गरीब बिचारी जीवाच्या आकांतानं टाकली असेल त्यांनी एखादी सुट्टी, काय करणार?
हम्म
अहो मुलं सुद्धा भेदरणार नाहीत तर काय?
हम्म
आणि म्हणे तुम्ही शाळेची मान्यता काढून घेण्याची धमकी दिली आहे.
नुसती धमकी दिली, काढली तर नाही ना?
हम्म मंडळी म्हणजेच मला मिळालेली बातमी खरी आहे बरं का.
हम्म
हम्म
दंताळे, काय बोलताय काय तुम्ही? नुसते पुटपुटताय काय? मोठ्यांदा बोला.
नाही बाई, ते जाऊ द्या.
हा हम्म
मला एक सांगा, तुम्हाला या शाळा तपासणीसाच्या उद्योगाखेरीज आणखी कुठले दुसरे आवडते छंद?
बर. हा छंद आहेत की, मला फिरायला खूप आवडतं बघा.
हम्म हम्म बाईला भना भना भटकायला आवडत.
हम्म काय बोललात दंताळे?
नाही, मी मी हे विचारत होतो की मग तुम्हाला फिरायला आवडतं तर मग आमच्या गावात कुठे फिरायला गेला होतात का?
हा हा हम्म तुमचं गाव, तुमचं गाव तुमच्या शाळेसारखंच अस्वच्छ आणि घाणेरडं.
हम्म हम्म काय?
हो, वेळ होता म्हणून नदी किनारी फिरायला गेले आणि नदी किनारी नुसता तो घाणेरडा वास, दिसेल त्या रस्त्याने घरी आले.
नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न म्हणतात ना, ते हे असं.
हम्म.
बाईला सुद्धा भटकायला जागा मिळाली ती नदीच्या कडेचीच.
दंताळे, काय बोलताय? मोठ्यांदा बोला.
नाही म्हणजे तुम्ही मला जर बोलवलं असतं, म्हणजे नुसतं असा असा इशारा केला असतात ना, तर सगळं काम सोडून मी आलो असतो.
हा हा. काय फाजीलपणा लावला नुसता.
अहो म्हणजे तुम्ही हा रस्ता चुकला नसतात ना, असं मला म्हणायचं होतं.
हा. हम्म.
पण ते जाऊ द्या.
बर, बोला.
मला म्हणजे अजूनही बऱ्याचशा बागा आहेत गावात.
हम्म.
बागा म्हणजे जागा आहेत. म्हणजे आमच्या गावात एक टेकडी सुद्धा आहे.
सांगितलं नाही तुम्ही मला त्या टेकडीबद्दल.
बाई रिकाम टेकडी दिसतीये.
दंताळे.
नाही नाही म्हणजे कसं, एक टेकडी आहे ही इथेच आहे, पलीकडं नदीच्या.
हा. हम्म. पलीकडे नदीच्या?
हम्म हो.
अहो मी गेले होते तिथे, पण एक नाव पण दिसली नाही पलीकडे जायला.
मग अहो नाव कशाला पाहिजे, सगळेजण पोहत पोहतच जातात.
हा. अहो दंताळे, मी काही पोहत तिकडे जायचं का?
नाही म्हणजे आपल्याला दुसरं काही वाहन नाहीये तिथे जायला. म्हणजे मला म्हटलं असतं तर आपण गेलो असतो पोहत पोहत.
अहो तुम्ही काय बोलताय दंताळे, मला इथे तुम्ही कशासाठी बोलवलंय?
कशाला बोलावलंय?
अहो पटकन पूर्ण करा ते इंटरव्ह्यू, मला निघायचंय.
अरे हो, अरे हो, यांचा इंटरव्ह्यू चाललाय नाही का?
हा.
<clears throat> मुलाखतीचं माझ्या लक्षातच नाही राहिलं असं.
हम्म.
तर महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे मला.
बोला.
बाई, तुम्ही आमच्या शाळेला हिरवी पावती केव्हा देणार?
हम्म. बर. कसली हिरवी पावती दंताळे?
अहो हिरवा झेंडा हो.
दंताळे, कोणता हिरवा झेंडा? काय बोलताय तुम्ही?
अरे या बाईला हिरवी पावती आणि झेंडा कळत नाही, शाळा तपासणीस कशी झाली?
दंताळे, मोठ्यांद बोला.
अहो म्हणजे काय की आमच्या शाळेची मान्यता परत केव्हा करणार?
हम्म. कसली मान्यता? मान्यता काढून घेतलेली नाही.
अहो पण तुम्ही ती धमकी तर दिलीत ना काढून घेण्याची.
फक्त धमकी दिली, काढली नाही.
हम्म म्हणजे त्यांनी धमकी दिल्याची बातमी तरी खरी आलेली आहे.
हम्म.
ही सीधी उंगली से नहीं निकलेगा. बाई, तुमच्याकडे टाळ, वीणा किंवा मृदुंग असं काही आहे का?
हम्म.
हम्म
दंताळे, अहो तुम्ही काय बोलताय, कळतंय का तुम्हाला?
नाहीये,
कशाला हवेत ते माझ्याकडे?
नसतील, असू द्या, काही हरकत नाही.
हा.
मग तुमच्याकडे ती मोठी कढई, झाऱ्या असं काही?
अहो काय बोलताय दंताळे, त्याचा काय संबंध?
हम्म बरोबर, तुमचा काही संबंध नाहीये आणि नसणारच नाही का?
हम्म.
तुम्हाला काय फरक पडतो? पण आमची शिक्षक मंडळी आता रस्त्यावर येणार, त्यांचं पोट भरण्यासाठी त्यांना काय कामधंदा काय, मग रात्री कुठेतरी भजन करायचं, त्या भंडाऱ्यामध्ये जेवायचं. आता ते भजन करण्यासाठी नको साहित्य, आणि समजा ते नसेल तर कुठल्या तरी कार्यालयात जायचं आणि भजी तळायची. याच्यासाठी मी म्हणत होतो, अहो तुमच्या या शेऱ्यामुळे, या धमकीमुळे आता शाळेची मान्यता जाणार आणि आमची सगळी मंडळी, शिक्षक, विद्यार्थी, अहो एवढंच काय, प्रिन्सिपल सुद्धा रस्त्यावर येणार.
हो दंताळे, मी हा एवढा विचार केलाच नाही हो.
करा, तोच तोच विचार करा, हेच सांगायचं होतं.
दंताळे, तुम्ही म्हणताय ते मला बरोबर वाटतंय.
हम्म. हम्म.
असा एकदम निर्णय घेणं योग्य नाही.
हम्म.
मी आजच जाते, मुख्याध्यापकांना भेटते आणि माझा बदललेला निर्णय सांगते.
अरे वा, आपण बाईंचं मन वळवण्यात यशस्वी झालेलो आहोत. म्हणजे निदान तात्पुरती का होईना आपल्या शाळेची मान्यता राहील. पण मला शाळेत गेलं पाहिजे, सगळ्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना एकत्र केलं पाहिजे आणि आमच्या शाळेची आणि गावाची स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे. कारण आज मान्यता काढलेली नाही, पण जर आपण सुधारलो नाही तर ती कदाचित उद्या काढली जाऊ शकते. त्यामुळे मंडळी, मला आजच गेलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे बारकाईनं बघितलं पाहिजे. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण मी जाणार, त्या लोकांना स्वच्छतेच्या कामाला लावणार आणि येताना नवीन कोणाला तरी इथे घेऊन येणार. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा काही गाजलेल्या मुलाखती.